अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे श्रावण महिन्यातला चौथा आणि शेवटचा सोमवार. आजची शिवमुठ आहे जवस. तर चौथ्या श्रावण सोमवारी आपल्या शिवमूर्त अर्पण करायचीच आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर बेल म्हणजे त्यांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेतच, पण जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही अशी समस्या असेल म्हणजे आजाराबाबतीत किंवा संततीबाबतीत किंवा आर्थिक संकटाबाबतीत याच्यासाठी काही करायचं असेल तर आज भगवान शंकरांच्या पिंडीवर काही अशा वस्तू आहेत आणि त्या अर्पण केल्याने तुमच्या ह्या समस्या पूर्णतः निघून जात असतात. तर काय आहेत त्या, कशा अर्पण करायच्या त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आता हा श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिना भगवान शंकरांचा महिना आहे. अतिशय पवित्र हा महिना आहे आणि ह्या महिन्यामध्ये तुम्हाला होईन तितकं आपण सेवा बऱ्याच जणांनी केलेले आहेतच. तर बघा, आर्थिक संकट असेल तर माणूस काहीच करू शकत नाही, कारण पैसा म्हणजे पैशाचं सोंग कुठेच करता येत नाही. तर घरात खूप अशी आर्थिक संकट असेल, खूप घरात म्हणजे <coughs> नकारात्मकता असेल, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही आहे, एक निगेटिव्हिटी घरामध्ये साचलेली आहे, काहीच करूनही काहीही फरक पडत नाही, अशा वेळेस आज भगवान शंकरांच्या पिंडीवर के मंदिर असेल तर मंदिरात जा, केंद्र आता घरी पण आपल्या महादेवांची पिंड असतेच, तिच्यावर पण अर्पण करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कापरा भीमसेनी कापूर घ्यायचा. ह्या उपायासाठी भीमसेनीच कापूर लागणार आहे. भीमसेनी कापूर घ्या, तो पाण्यात मिक्स करा आणि त्याचं जे काही जल आहे, ते काही जे पाणी आहे कापराचं, त्याचा अभिषेक महादेवांच्या पिंडीवर करा. महादेवांना विनंती करायची की तुमची काय समस्या आहे ती सांगायची आणि त्याचा अभिषेक करायचा आजच्या दिवशी. आणि असं नाही की आजच करा म्हणून, इतर वेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. कापराचं पाणी घ्यायचं आणि त्याचा अभिषेक भगवान शंकरांच्या पिंडीवर करायचा. याने आर्थिक संकट दूर होतं आर्थिक संकट दूर होतं, संतती बाबतीत प्रश्न तुमचे मार्गी लागतात, घरामध्ये नकारात्मकता तुमची निघून जाते, मनात काही गोंधळ असेल तो पण निघून जातो, लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला याने होत असते. त्याच्यामुळे हा उपाय आवर्जून करा. त्याच्यानंतर आजाराबाबतीत काही समस्या असतील, घरात सतत एखादा व्यक्ती आजारी पडतोय, काहीच फरक पडत नाही, हॉस्पिटलमध्ये नेलं, हे केलं ते केलं, काहीच फरक पडत नाही आणि विनाकारण सतत तो आजारीच राहतोय, म्हणजे शारीरिक बाबतीत काही अशा समस्या आहेत, अंग सारखं दुखतच राहतं, एक झालं की एक, एक झालं की एक सुरूच राहतं, म्हणजे घरात आजार पण सुरूच राहतं, काही थांबायचं नावच घेत नाही.
ह्या गोष्टीने सुद्धा माणूस खूप जास्त वैतागून जातो. पैसा तर पैसा जातो आणि मानसिक त्रास पण होतो. आणि पण अशा वेळेस काय करायचं आहे, उसाचा रस घ्यायचा, उसाच्या रसाचा अभिषेक महादेवांच्या पिंडीवर करायचा. आजारी आजाराच्या बाबतीत काही समस्या असतील तर उसाच्या रसाचा अभिषेक करा, याने पूर्णतः घरातला आजार पण निघून जातं, आजारी व्यक्ती बरा होतो, काहीच करायची गरज पडत नाही तुम्हाला. पण एकदा केल्याने होणार नाही. आता श्रावण महिना आहे म्हणून कराच, पण इतर वेळेस पण करा, जेणेकरून तुमच्या काही समस्या असतील त्या पूर्णतः निघून जातील यासाठी. त्याच्यानंतर बघा, आपल्या पितृदोष असतो, सगळ्यांना असतो, सगळ्यांना पितृ आहेतच, तो करायचाच आहे तुम्हाला. पण महादेवांच्या पिंडीवर तुम्हाला काळे तीळ अर्पण करायचे. म्हणजे काय करायचं, एक लोटा घ्यायचा, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि ते पाणी किंवा ते जल महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. याने कितीही पितृदोष असो तो निघून जातो, पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळतो, पितृ तुमचे तृप्त होतात, शांत होतात, त्यांना त्यांच्या मार्गामध्ये गती मिळत असते. त्याच्यामुळे हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. हे उपाय नेहमी करायचे, म्हणजे असं नाही श्रावण महिना आहे म्हणून नेहमी करा, जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही तोपर्यंत करा. याच्यामधला तुम्हाला एखादा उपाय जर असं वाटत असेल आपल्यासाठी योग्य आहे, लग लगेच करा, आवर्जून करा, जोपर्यंत फरक पडत नाही तोपर्यंत करा, पण करा. कारण हे छोटे छोटे उपाय आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप साथ देतात, खूप मदत करत असतात, त्याच्यामुळे नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.